म्हणजे गंमत तुम्हाला क-, कल्पना नाही आहे की ह्यातल्या बऱ्याचशा जमिनी ज्या आपण म्हणतो ना प्रकल्पासाठी जमिनी मिळत नाहीत, आपण म्हणतो शेतकरी जमीन देत नाहीत, शेतकरी एवढेच असतात, बाकी जमीन मंत्र्याची, बाकी इन्व्हेस्टर्स असतात सगळे. आणि हे जास्ती भाव वाढवून घेण्यासाठी हे सगळे उद्योग सुरू आहेत. म्हणून तो एअरपोर्ट पण तसाच रखडला आहे. आत्ता नवी मुंबईचा एअरपोर्ट जो रखडला आहे तो ह्याच गोष्टींसाठी रखडलेला आहे. यांच्याच सगळ्यांच्या जमिनी ह्यांना हवे असलेले पैसे मिळत नाही आहेत, म्हणून तो अजून म-, म-, आपला इतका मोठा इंटरनॅशनल एअरपोर्ट थांबवून ठेवलेला आहे. तर हे सगळ्या गोष्टी करत असताना हा झाला एक, अ, विचार. आणि जेणेकरून महाराष्ट्रामधल्या अनेक शहरांमध्ये जे महामंडळ आपण ते सांगत आहे.
नाही, त्यामध्ये आपण असं म्हटलं आहे की गृहनिर्माण मंडळ जे आहेत, कारण कसं आहे की आत्ता जो प्रश्न आहे तो असा आहे की फक्त मोठ्या महानगर महानगरपालिकांमध्ये घरांचा प्रश्न आहे असं नाही, छोट्या शहरांमध्ये घरांचा प्रश्न जास्त मोठा आहे आणि आत्तापर्यंत तो कधी सांगितला गेला नाही. अशा छोट्या शहरांमध्ये, मध्यम शहरांमध्ये घरं बांधणीसाठी म्हणून तिथे एक महामंडळ असलं पाहिजे, गृहनिर्माण महामंडळ, आणि त्याच्या शाखा या, या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये असल्या पाहिजेत. कारण जर का आपल्याला शहरीकरण चांगलं करायचं असेल महाराष्ट्रामध्ये, तर हे शहरीकरण करताना त्यासाठी चांगली घरं, परवडणारी घरं ही महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आपण दिली पाहिजेत असा विचार आहे. आणि त्यामुळे अजून एक सांगतो की आपण ह्या शहरामध्ये, छोट्या शहरांमध्ये सुद्धा सोयी सुविधा काय असतील त्याचा संपूर्ण तक्ता अतिशय सविस्तर हे आपल्या ब्लूप्रिंटमध्ये आपण मांडलेला आहे. त्याच्यानंतर स्थानिकांच्या सहभागातून वनव्यवस्थापन, सर्वांसाठी आरोग्य, ज्याला युनिव्हर्सल हेल्थ केअर म्हणतात तसं आरोग्य कार्ड, आरोग्य स्वराज्य हा शब्द आम्ही डॉक्टर अभय बंग यांच्या लेखनामधून आणि त्यांच्या मांडणीमधून घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. त्याच्यानंतर जनरिक औषधं जी आहेत त्या जनरिक औषधांचा फार मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये आम्ही पाठिंबा देतो आहोत आणि आम ते झालंच पाहिजे म्हणून आग्रह धरतो आहोत. कारण या औषधाच्या किमती ह्या परवडणाऱ्या नसल्यामुळे अनेक घरं ही उद्ध्वस्त होतात, कर्जबाजारी होतात. त्याच्यामुळे त्याचाही विचार केला आहे. महाराष्ट्र राज्य औषध महामंडळ याचाही विचार केला आहे. देशामध्ये तमिळनाडूमध्ये अशा प्रकारचं महामंडळ आहे, दुसऱ्या राज्यामध्ये नाही. त्या तमिळनाडूच्या महामंडळाचा विचार केला आहे. महाराष्ट्र राज्य औषध महामंडळ प्रत्येक माणसाला अतिशय स्वस्त दरामध्ये जेनरिक औषधं घरापर्यंत पोचलीच पाहिजेत, याची व्यवस्था कशी असावी त्याचाही विचार आपण इथे केला आहे. विजेच्या प्रश्नाविषयी सुद्धा स्मार्ट ग्रीड्स असली पाहिजेत, कारण याच्या पुढचं भविष्य हे स्मार्ट ग्रीडचं आहे.
आता हे सगळं करत असताना शेवटच्या टप्प्यावर येतो नवा विचार काय आहे. मी अगदी थोडक्यात सांगतो की हे सगळं झाल्यानंतर जसे सात वेगळे विभाग आहेत त्यातले सात प्रकारचा विचार आम्ही केला आहे की याच्या पुढच्या पन्नास ते शंभर वर्षामध्ये महाराष्ट्राने कसं असलं पाहिजे आणि काय म्हणजे आमचं ज्याला आपण एका काय स्वप्न आहे त्याविषयी नंतर राजसाहेब बोलणार आहेत. पण आनंदी समाज, आनंदी महाराष्ट्र, सुंदर महाराष्ट्र, मूलभूत गरजा भागलेला, नव्या आकांक्षा मनात ठेवून पुढे जाणारा महाराष्ट्र, ज्ञानी समाज, ज्ञानी महाराष्ट्र, दर्जेदार शिक्षण, व्यवसाय शिक्षण, तंत्रज्ञानाने युक्त असा नवा असा नव्या युगातला महाराष्ट्र, खुली अर्थव्यवस्था आणि मुक्त वातावरण, उद्योगाचं मुक्त वातावरण, शेती खुल्या अर्थव्यवस्थेला जोडलेली शेती खुल्या अर्थव्यवस्थेला जोडलेली असा उद्योजक महाराष्ट्र, स्वावलंबन, लोकांचं स्वावलंबन, शासनाचं स्वावलंबन, महानगरपालिकेचं स्वावलंबन, जिल्हा परिषद स्वावलंबन, नवा आर्थिक विचार, नवी करप्रणाली आणि बळकट स्थानिक स्वराज्य संस्था, गुणांवर आणि मुक्त स्पर्धेला उत्तेजन देणारी व्यवस्था. मी थोडक्यामध्ये महाराष्ट्राचं चित्र येत्या काही वर्षामध्ये कसं असावं असं मला वाटतं हे थोडक्यात घेतलं आहे. सर्वत्र दर्जा महत्त्वाचा, गुण महत्त्वाचे, कामात, शिक्षणात, उद्योगात, प्रशासनात गुणांना वाव देणारी व्यवस्था, विकेंद्रित रचना विकासाची, राज्यकारभाराची आणि प्रशासनाची, स्थानिकांच्या अधिक स्थानिकांच्या हाती अधिक कारभार, अधिक जबाबदारी आणि विकासाचा असमतोल कमी केलेला. आणि शेवटचं सातवं, जागतिक नकाशावरचा बलवान महाराष्ट्र, प्रागतिक दृष्टी ठेवून जागतिक स्पर्धेत अव्वल ठरलेला असा मराठी महाराष्ट्र. धन्यवाद.
माझं जे शिवतीर्थावरचं जे भाषण झालं होतं, पहिलं भाषण, आणि त्या भाषणामध्ये मी असं म्हटलं होतं की त्या भाषणाचा शेवट असा होता की जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र माझ्या हातून घडो किंवा आपल्या हातून घडो. तर तो जगाला हेवा कसा वाटेल, जग आपल्याकडे महाराष्ट्राकडे कोणत्या अर्थाने कसं बघेल? आपण ज्यावेळेला जगाकडे बघतो, अनेक जगातल्या अनेक देशांकडे बघतो आपण, त्या देशांमध्ये पाहत असताना अनेक गोष्टींबद्दल आपल्याला हेवा वाटतो आणि तो हेवा कित्येकदा त्यांच्या गुणांचा असतो, कित्येकदा त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चरचा असतो, पायाभूत सुविधांचा असतो, तंत्रज्ञानाचा असतो, अनेक गोष्टींचा असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता महाराष्ट्रामध्ये याच्या पुढे ज्याला आपण जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र जर काही आपल्याला दाखवायचं असेल, सांगायचं असेल आणि त्याच्या महाराष्ट्राची चहूबाजूनी प्रगती, चहूबाजूनी विकास, चहूबाजूनी पैसा आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एक समाधान आणि मोठ्या प्रमाणावरची एक गुंतवणूक या महाराष्ट्रामध्ये होईल या दृष्टिकोनातनं मी टुरिझम हा विषय आम्ही सगळ्यात महत्त्वाचा या ह्याच्यामध्ये पकडतो. कारण महाराष्ट्राकडे काय काय आहे आणि काय आपण जगाला दाखवलं पाहिजे, काय आपण जगाला सांगितलं पाहिजे, तर या दृष्टिकोनातनं मला असं वाटतं की संदीप शिकरे हे आपल्याला टुरिझम या गोष्टीचं सादरीकरण करतील. आपण जरूर बघावं, त्याच्यामध्ये अनेक तुम्हाला गोष्टी इथे दिसतील. आणि ते झाल्यानंतर मला जे काही वाटतंय म्हणायचं आहे ती चित्रफीत ही त्याच्यानंतर दाखवली जाईल. संदीप.
नमस्कार. टुरिझम या विषयावर बोलण्यापूर्वी आपल्या महाराष्ट्रात काय सुबत्ता आहे त्याच्याकडे आपण एक नजर टाकूया. हा ताम्हिणी घाट, हा नाशिकचा ब्रह्मगिरी घाट, हा आपला कोकणातला आंबोली घाट. ही सगळी पिक्चर पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटत असेल ही खरोखरच महाराष्ट्रातली पिक्चर्स आहेत का? आपल्या सगळ्यांना माहीत आहे, पण तरीही दाखवणं आवश्यक आहे. कास, कोणाला वाटेल हे हॉलंडमधलं टुलिप स्टारचं सुंदर गार्डन आहे, पण हे आपल्या साताऱ्यातलं कास पठार आहे. दापोलीचा हा आपला सुंदर समुद्रकिनारा, त्याचप्रमाणे निवतीचा समुद्रकिनारा. निवती काढून मॉरिशस लिहिलं तर लोकांना खरं वाटेल. भुगावचा हा समुद्रकिनारा, त्याचप्रमाणे तारकर्लीचा हा समुद्रकिनारा, एकाहून एक असे अनेक अनएंडिंग आपल्याकडे सुबत्ता आहे, नैसर्गिक प्रेक्षणीय स्थळे आहेत. हे ताडोबाचं जंगल, लोक आज आफ्रिकेत सीसी आफ्रिकेला जातात, चार चार दिवस तिकडे थांबतात, टायगर स्पॉटिंग होत नाही, पण ताडोबाच्या जंगलात जर आपण गेलात तर एका तासात चार वाघ बघायला मिळतात. ही अशी आपल्या महाराष्ट्रातली सुबत्ता आहे. त्याचप्रमाणे एक नजर आपण आपल्या कला आणि संस्कृतीकडे टाकूया. असं नाही आहे की फक्त नैसर्गिक आणि प्रेक्षणीय स्थळं आपल्याकडे आहेत, आपल्याकडे कला आणि संस्कृतीचा एक फार मोठा वारसा आहे. आपल्याकडे गणेश उत्सव होतात, दिवाळी उत्सव होतो, गोविंदा होतो, मंगळागौर होते. महाराष्ट्र हा कलेच्या बाबतीत देखील अग्रेसर आहे. कलामध्ये आपण बघितलं तर इथे वेगवेगळ्या प्रकारची प्रॉडक्ट्स आहेत. कोल्हापुरी चप्पल आहे, सोलापुरी चादर आहे, आपली वारल्याची पेंटिंग्स आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येवल्याची जी पैठणी साडी एक सिग्नेचर शॉपिंग लिस्टवरती आहे.
आपल्याकडचं लोकनृत्य, गोंधळ, फोक डान्स ह्याचीही आपल्याकडे काही कमतरता नाही. महाराष्ट्रीयन फूड खरं बघायला गेलं तर महाराष्ट्रीयन फूड आपण कधी व्यवस्थित मार्केट केलंच नाही. महाराष्ट्रीयन फूड हे इतकं सुंदर आहे, परंतु त्याला त्या पद्धतीने एक टुरिझमबरोबर एकत्रित एक अनुभव देणं हेही करणं महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे नागपूरची संत्री, नाशिकचे ग्रेप्स आणि फळांचा जो राजा आहे नाग रत्नागिरीचा हापूस, तोही हा महाराष्ट्रातलाच आहे. इथे सांगायचा उद्देश असा आहे की पर्यटन म्हणजे फक्त येऊन एखादी सुट्टी तिकडे अनुभवणं किंवा एखादा पर्यटनाचा आस्वाद घेणं असं नसून पर्यटनाबरोबर तिकडच्या कला संस्कृतीचा, तिकडच्या लाईफस्टाईलचा एक लोकांना अनुभव देणं हे महत्त्वाचं आहे, की जेणेकरून जे लोक इथे येतील त्यांना महाराष्ट्राविषयी प्रेम निर्माण झालं पाहिजे, इथे बिझनेस करू असं त्यांना एक इच्छा निर्माण झाली पाहिजे. हा यातला कन्सेप्ट आहे. आणि हा कन्सेप्ट राबवताना विजन अशी आहे की त्यातून आपल्या सगळ्या प्रॉडक्टना एक जागतिक बाजारपेठ मिळेल, आपल्या इकडच्या स्थानिक लोकांना एम्प्लॉयमेंट मिळेल, स्थानिक एंटरप्रेन्योरशिप डेव्हलप होईल. त्याचप्रमाणे हे सगळं करत असताना पर्यावरण, एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी आपल्याला बघायलाच पाहिजे. आणि साहेबांच्या भाषेत सांगितलं तर पर्यटनाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राचा एक ब्रँड आपण सबंध जगामध्ये करू शकतो, ही पर्यटनाची स्ट्रेंथ आहे. काही केस स्टडीज बघूया. सिंगापूर हे शहर, तसं बघायला गेलं तर सिंगापूर शहरामध्ये प्रेक्षणीय आणि नैसर्गिक असं काहीच नाही, परंतु त्यांनी साधारणतः पंधरा वर्षापूर्वी हे ओळखलं की पर्यटनाचं सामर्थ्य काय आहे आणि त्यांनी हा मरीना बे क्रिएट केला, त्याचप्रमाणे सेंटोसा आयलंड क्रिएट केला आणि गेल्या बारा ते दहा वर्षामध्ये तिथलं जवळपास वार्षिक उत्पन्न हे चौदा हजार करोडपेक्षा जास्त आहे. मलेशिया, दहा बारा वर्षापूर्वी कोणाला हा देश माहीत नव्हता, परंतु मलेशिया ट्रूली एशिया अशी एक ब्रँड पंचलाईन घेऊन त्यांनी मलेशियाचं टुरिझम डेव्हलपमेंट केलं, शहराला एक सुंदर आर्किटेक्चर दिलं. एक अतिशय छोटं हिल स्टेशन गॅन्टिंग नावाचं, जे आपल्या महाबळेश्वरपेक्षाही छोटं आहे, त्याला त्यांनी जागतिक नकाशावर नेऊन ठेवलं आहे आणि ह्याही देशामधलं जे वार्षिक उत्पन्न आहे ते जवळपास बारा चौदा हजार करोडपर्यंत आहे. एक नजर आपण आपल्या नेबरिंग स्टेट्सवर टाकूया. राजस्थान, आज जो कोणी पर्यटक भारतामध्ये येतो तो मुंबईत आल्यानंतर मुंबईत एकही दिवस न थांबता बाहेर पर्यटनाला जातो. तो एकतर राजस्थानला जातो किंवा गोव्याला जातो किंवा केरळाला जातो. असं का? तर राजस्थानने देखील फार सुंदर मार्केटिंग केलेलं आहे. तिथल्या सगळ्या हवेली, तिथले सगळे फोर्ट्स, तिथली सगळी असलेली जुने पॅलेसेस, त्याचं चांगलं नूतनीकरण करून आणि मुख्य म्हणजे चांगले जगातले फाय स्टार आणि सेवन स्टार ब्रँड त्यांना आकर्षित करून तिकडे चांगली रिसॉर्ट्स डेव्हलप केलेली आहेत. त्यांचंही उत्पन्न पुष्कळ आहे. गोव्याची स्तुती करावी तितकी कमी आहे. फक्त समुद्रकिनारा आणि कोस्टल फूड या दोनच गोष्टींच्या जोरावरती आज गोवा हे परत एकदा जागतिक मॅपवरती एक सुंदर टुरिस्ट शहर म्हणून आहे, स्टेट म्हणून आहे. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की तिकडे दरवर्षी जवळपास हजार चार्टर्ड फ्लाईट्स येतात. फक्त टुरिझमकरता गोव्याला जवळपास हजार चार्टर्ड फ्लाईट्स येतात. बत्तीस ते पस्तीस लाख पर्यटक तिकडे दरवर्षी येतो. ही गोव्याची स्ट्रेंथ आहे. हे सगळं महाराष्ट्रामध्ये का नाही होऊ शकत? महाराष्ट्रामध्ये हे सगळं होऊ शकतं. त्याच्याकरता आपल्याला इच्छाशक्ती असली पाहिजे, त्याच्याकरता व्यवस्थित एक ब्लू प्रिंट तयार केली गेली पाहिजे. बरंच काय होतं आहे, परंतु बरंच काय होणं आवश्यकही आहे. ह्या पर्यटकाचं आपण जर का एक वर्गीकरण केलं तर भरपूर गोष्टीमध्ये वर्गीकरण होऊ शकतं, पण त्यातले जे मेन कॅटेगरीज आहेत त्याचा उल्लेख मी इथे करतो. सगळ्यात पहिलं म्हणजे लीजर आणि प्लेजर, ज्याला आपण करमणुकीची स्थळे आणि रिज्युवेनेशन असं म्हणतो, म्हणजे बीचेस, हिल स्टेशन्स वगैरे. त्याच्या व्यतिरिक्त कल्चर आणि हेरिटेज म्हणजे सांस्कृतिक व पारंपरिक ऐतिहासिक वारसा असलेले आपले फोर्ट्स आणि केव्स. एक्सपिरियन्शियल टुरिझम म्हणजे वाईल्ड लाईफ, ॲडव्हेंचर, वन्यजीवन, साहस, गिर्यारोहण हेही एक टुरिझम आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पिलग्रिमेज. आता जर का आपण पहिल्यांदी बीचेस आणि हिल स्टेशनकडे पाहिलं तर असंख्य वॉटरफ्रंट आपल्याकडे आहे. जवळपास सातशे वीस किलोमीटरचा कोस्टल लाईन आपल्याकडे आहे. अलिबाग, काशीद, मुरुड, जंजिरापासून ते गणपतीपुळे, रत्नागिरीपर्यंत हा सगळा कोस्टल बेल्ट जातो. हिल स्टेशनमध्ये देखील माथेरान, लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर अनेक हिल स्टेशन्स आहेत. तर ह्या ठिकाणी एक व्यवस्थित टुरिझम डेव्हलपमेंट झोन करणं आवश्यक आहे. नवीन डेस्टिनेशन पण तयार करणं आवश्यक आहे. आता तीस तीस डेस्टिनेशन झाले, तिकडे पुष्कळ गर्दी होते, पर्यटकांची संख्या जास्त आहे. ते एक स्ट्रॅटेजिक प्लॅन करून इतका मोठा कोस्टल बेल्ट आहे, इतके काय अजून आपल्याकडे सह्याद्रीच्या रांगा आहेत, त्याच्यामध्ये एक सुंदर नवीन स्थळं तयार केली जाऊ शकतात, जेणेकरून महाराष्ट्रातल्या लोकांना आणि बाहेरच्या लोकांना देखील इथे पुष्कळ पर्यटनाचा अनुभव घेता येईल. आता ही आपली सह्याद्री रेंजेस. आपण थोडंसं पाश्चात्य देशांकडे पाहूया. त्यांच्याकडे अशाच प्रकारचे जेव्हा डोंगराच्या रांगा आहेत, तिकडे त्यांनी हे ग्रँड कॅन्यनचं दृश्य आहे, जिथे त्यांनी स्काय वॉक तयार केलेला आहे. तिकडे लोकं जाऊन डोंगरात हेलिकॉप्टरची राईड घेऊ शकतात आणि त्या हेलिकॉप्टरच्या राईडमधनं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या इनोव्हेटिव्ह आयडियाज की जेणेकरून माणसाला तिकडे एकदा गेलं तरी परत परत जावंसं वाटू शकेल. ही ग्रँड कॅन्यनची चॉपर राईड आहे. ही तिथे अतिशय माफक दरामध्ये जो कोणी टुरिस्ट जातो त्याला ऑनलाईन बुकिंग करून पण ही चॉपर राईड घेता येते. या सगळ्या गोष्टी आपल्याकडे पण आपण नॉलेज पार्टनर घेऊन करू शकतो. हा आपला भंडारदराचा वॉटरफॉल, अतिशय सुंदर वॉटरफॉल. आता आपण नायगराकडे पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की नायगरा फॉलचं त्यांनी किती सुंदर मार्केटिंग केलं आहे की त्या फॉलमध्ये आज फॅमिलीजना आतमध्ये घेऊन जातात, त्यांना एक ॲडव्हेंचरस ट्रिप नेतात की जेणेकरून त्या फॉलचा संपूर्णपणे एक अनुभव त्यांना मिळतो. अशा प्रकारच्या गोष्टी आपणही आपल्याकडे करू शकतो. एक सी वर्ल्ड, तिकडे त्या फॉलची संबंध माहिती देणं, या सगळ्या गोष्टी इथे होऊ शकतात. आता आपण पुढे जाऊया आणि आपल्याकडे असलेले सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा ह्या बेसिसवरती काय टुरिझम करता येईल. महाराष्ट्रामध्ये जवळपास तीनशे पन्नास फोर्ट्स आहेत, म्हणजे जगाच्या पाठीवरती कुठच्याही स्टेटमध्ये इतके फोर्ट्स नाहीत. आणि हे सगळे फोर्ट्स हे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहेत. महाराष्ट्रामध्ये भरपूर केव्स देखील आहेत. एक अतिशय स्ट्रक्चर्ड फोर्ट टुरिझम असं पॅकेजही आपण तयार करू शकतो. म्हणजे हे फोर्ट्स इतके सुंदर आहेत की त्या फोर्ट्सच्या पायथ्याशी एक welcome centre जिथे सगळ्या प्राथमिक सुविधा असतील, तिकडे रोपवे पण आपण करू शकतो. तिकडे लोकांना त्या फोर्टची कंप्लीट माहिती देऊन ऑडिओ टूर करू शकतो. त्या ठिकाणी ऑडिओ व्हिडिओ गॅलरी असेल, तिथे त्या फोर्टचा ऐतिहासिक परंपरा सांगणारी डॉक्युमेंटरीज होऊ शकतात. आणि फोर्टवरती गेल्यानंतर तिथे झालेल्या जुन्या काळातल्या घटना, तिथे असलेला त्याचा जो ऐतिहासिक जो एक परंपरा आहे, त्याचे स्किट्स, त्याचे नाट्यानुभव आपण त्यांना तिथे देऊ शकतो. तिथे असलेले तोफा, रुईन्स, तिथे असलेले वेगवेगळ्या त्या काळच्या गोष्टी आहेत, त्याचं एक एज्युकेशनल टूर पण तिकडे होऊ शकते. एवढं करून तिथून निघत असताना तिथे असलेली आर्मरी, तिथे असलेली वेगवेगळ्या प्रकारची जुन्या कॉस्ट्युम्स आणि सगळ्या जुन्या आठवणी ह्यांचं एक तिकडे म्युझियम करता येईल, एक एक्झिबिशन गॅलरी करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाताना त्यांना एक छान सोव्हिनियर, जिथे राजमुद्रा असेल किंवा कॅप असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचं मिनिएचर असेल, ज्याला आपण टेक होम म्हणतो, अशा प्रकारचं सोव्हिनियर त्यांना घरी घेऊन जाता येईल. केव्स, अतिशय सुंदर केव्स आपल्याकडे आहेत. तिकडे लाईट अँड साऊंड शो करता येतील. तिकडे चांगले लाईव्ह कॉन्सर्ट्स, मोठमोठ्या आर्टिस्ट लोकांचे, मोठमोठ्या कल्चरली रिच असलेल्या लोकांचे लाईव्ह कॉन्सर्ट्स तिकडे करता येतील. अशा पद्धतीने फोर्ट आणि केव्सचं आपण टुरिझम करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट ज्याला एक्सपिरियन्शियल टुरिझम आपण म्हणतो, म्हणजे वाईल्ड लाईफ ॲडव्हेंचर, ह्या बाबतीतही महाराष्ट्र कुठेही मागे नाही. म्हणजे आपण आता ताडोबाचं अरण्य पाहिलं, त्याचप्रमाणे भोर, चिखलदरा, दाजीपूर भरपूर ठिकाणं आहेत. आपण आपल्या बाजूच्याच मध्य प्रदेशमध्ये बघतो, जिथे कान्हा, पेंच, बांधवगड अतिशय स्ट्रक्चर्ड पद्धतीने फॉरेस्ट ट्रेल होते. त्या फॉरेस्ट ट्रेल सगळ्या फार ऑर्गनाईज असतात, सगळ्या लोकांना फॉरेस्टमध्ये जायला मिळतं, नीट टूर करायला मिळते. त्या पद्धतीची व्यवस्था आपल्याला इथेही करायला पाहिजे. ताडोबामध्ये आज प्रचंड गर्दी होते, लोकांना आज सहा सहा महिने बुकिंग मिळत नाही. त्याच्यामध्येही एक ऑर्गनाईज आपण असं स्ट्रक्चरल टुरिझम आणू शकतो. त्याचप्रमाणे पवना, तारकर्ली, कर्जत, माथेरान, गणपतीपुळे अनेक जागा आहेत. ह्या ठिकाणी ह्या प्रकारच्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. Parasailing, paragliding, bicycling, scuba diving. आपण वाचतो की चला तीन रात्र चार दिवस पटायला जाऊया आणि स्कुबा डायव्हिंग शिकूया. पटायला जायची काय आवश्यकता आहे? आपल्याकडे स्कुबा डायव्हिंग आहे, आपल्याकडे तारकर्लीला ह्या सगळ्या प्रकारच्या व्यवस्था होऊ शकतात. रोईंग होऊ शकतं, माउंटन क्लाइम्बिंग होऊ शकतं. ॲडव्हेंचरस टुरिझम हे फारच पॉप्युलर आहे जगाच्या सगळ्या पाठीवरती. आंतरराष्ट्रीय टुरिस्टला देखील याच्याविषयी फार मोठी आपुलकी आहे. आपल्याकडे नॅशनल पार्क आहे आणि आपल्याकडे वेगवेगळे अरण्य आहेत. तिकडेही एका नाविन्यपूर्ण पद्धतीने ह्या अरण्याचा आस्वाद आपण घेऊ शकतो, जिकडे लहान मुलं आहेत, फॅमिलीतली वेगवेगळ्या स्तरातली लोकं आहेत, त्यांना एक फॉरेस्ट ट्रेल आपण करून आणू शकतो. नॅशनल पार्क साधारणतः एकशे चार स्क्वेअर किलोमीटर आहे, म्हणजे एवढं देखील मोठं नॅशनल पार्क जगाच्या पाठीवरती कुठेही नाही. मुंबई शहराच्या बाजूला ते नॅशनल पार्क आहे, पण आपण त्याचा फारसा काही फायदा घेताना दिसत नाही. तिथे आपण वेगवेगळ्या प्रकारचे कॅनॉपी वॉक, कॅम्पिंग शहरातल्या लोकांना, त्याचप्रमाणे इथे आलेल्या टुरिस्ट लोकांना या नॅशनल पार्कची कंप्लीट टूर करता येईल अशा प्रकारचे एक उपक्रम आपण आपल्या हाती घेऊ शकतो. आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं बघूया की रिलिजियस टुरिझम, म्हणजे इथे अगदी मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरापासून पंढरपूर, कोल्हापूर, गंगापूर भरपूर तीर्थक्षेत्र आपल्याकडे आहेत. आणि या तीर्थक्षेत्रावरती महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये पण एक भाविकपणा आहे, त्यामुळे पुष्कळ गर्दी होते.
बरेचसे आपले लोक आहेत जे फॉरेनला जाऊन स्थायिक झाले आहेत, त्यांची अशी इच्छा असते की भारतात आल्यानंतर एक रिलिजियस टुरिझम करूया, परंतु त्या प्रकारची ऑनलाईन टुरिझम करण्याची व्यवस्था अजून म्हणावी तशी नाही. त्याची जर का बुकिंग त्यांना तिथून करायची असेल तर तशी व्यवस्था नाही. या सगळ्या गोष्टी होणं आवश्यक आहे. आणि मुख्य म्हणजे जसं आपण बघतो वैष्णोदेवी किंवा तिरुपतीला मूलभूत पायाभूत सुविधा तिकडे असणं आवश्यक आहे, सेफ्टी सिक्युरिटी असणं आवश्यक आहे. तिकडे सिनियर सिटीजन्स, महिला, लहान मुलं ह्यांच्याकरता वेगळी सुलभ दर्शनाची सोय करणं आवश्यक आहे, कारण रिलिजियस टुरिझम हाही एक महत्त्वाचा विषय आहे आणि त्याच्यामध्येही पुष्कळ पोटेन्शियल आहे. त्याच्या व्यतिरिक्त अजूनही आपल्याकडे भरपूर अपॉर्च्युनिटीज आहेत. म्हणजे आपण जर का मुंबई शहरातली दादासाहेब फाळके चित्रनगरी बघितली तर ह्या फिल्म सिटीकडे देखील आपण एक फिल्म टुरिझम म्हणून बघू शकतो. साधारणतः पाचशे एकवीस एकर जागा मुंबई शहरामध्ये आहे. आपल्याला माहिती आहे काय, पाचशे एकवीस एकर जागा मुंबई शहरामध्ये फिल्म सिटीकडे आहे आणि त्या फिल्म सिटीचा आपण फिल्म टुरिझम करता जराही उपयोग करून घेत नाही आहे. सगळीकडे जगामध्ये अशा प्रकारचं फिल्म टुरिझम होतं. तिकडे मॉन्युमेंटल स्ट्रीट असतात, थीम स्ट्रीट असतात, बॉलिवूड स्क्वेअर करू शकतो, कन्व्हेन्शन सेंटर करू शकतो, म्युझियम करू शकतो, मेगा शो होतात कान्स फेस्टिवलला आपण बघतो. या सगळ्या प्रकारच्या गोष्टी इथे करता येतील. त्याच्याकरता एक चांगला मास्टर प्लॅन करणं आवश्यक आहे, जिथे फिल्मशी related pre production, post production गोष्टी होतील, पण त्याच्या व्यतिरिक्त टुरिझम करता जसं आपण युनिव्हर्सल स्टुडिओला बघतो की थीम स्ट्रीट्स असतात, तिकडे त्यांच्या कंप्लीट फिल्मचा इतिहास, म्हणजे आपल्या इकडे दादासाहेब फाळकेंपासून आत्तापर्यंत झालेला जो एक बॉलिवूडचा इतिहास आहे किंवा आपल्या रिजनल फिल्मचा इतिहास आहे तो एका वेगळ्या माध्यमातून लोकांना देता येईल. तिथे कॅफेज असतील, तिकडे वेगवेगळ्या प्रकारचे ॲम्फिथिएटर्स असतील. आपण बघतो हॉलिवूडमध्ये वॉक ऑफ फेम, तिथे प्रत्येक स्टारच्या नावाने स्टार आहे, तो त्यांनी फुटपाथवरती इनग्रेव केलेला आहे. आणि ह्या सगळ्या मुंबईत राहणाऱ्या कलाकारांना आज असं कुठेच होत नाही की मुंबईकरांना त्यांना भेटता येईल. एक वेगळ्या पद्धतीने एक विरंगुळा म्हणून त्यांच्यावरती सामाजिक बांधिलकी करता एक आणता येईल, अशा प्रकारचे कन्सेप्ट सगळीकडे जगात आहेत, पण आपल्याकडे अजूनही ते तितक्या जोरात आलेले नाही आहेत. हे सगळं आपण फिल्म टुरिझमच्या माध्यमातून करू शकतो. हे म्हणजे फिल्म ॲक्च्युली कशी होते, म्हणजे एखादी फेमस फिल्म झाली की त्याचं शूटिंग कसं झालं ह्याचा लोकांना एक ओव्हरव्ह्यू देण्याकरता गॅलरी केली जाते, त्याही पद्धतीचं काम आपण इथे करू शकतो. आपण बघतो की राईड्स आहेत, जुरासिक पार्क, त्याच्यानंतर श्रेक, ट्रान्सफॉर्मर, त्याचप्रमाणे हिंदी फिल्मवरती देखील राईड्स होऊ शकतात. शोले, लगान, झपाटलेला, क्रिश या सगळ्या प्रकारच्या थीम राईड्स होऊ शकतात. हे सगळे फेमस पिक्चर्स आहेत. आपल्याकडे भरपूर जागा आहे की या राईड्स इकडे आपल्याला क्रिएट करता येतील. ओव्हरऑल फिल्म हा आवडता विषय आहे, त्याच्यामधनं बरंचसं काय काय करता येण्यासारखं आहे. आणि जो कोणी बाहेरचा पर्यटक मुंबईत येतो तो त्या निमित्ताने फिल्म सिटीला व्हिजिट करेल आणि इथे जास्त टुरिझमला प्रमोशन होऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ऐकतो की आपली सगळी फिल्मफेअर अवॉर्ड हल्ली बाहेर होतात, सगळीच अवॉर्ड बाहेर होतात. म्हणजे आपण ऐकतो की टाम्पाला अवॉर्ड झाला आणि बिलियन्स ऑफ डॉलर तिकडच्या लोकांनी कमवले, हे अवॉर्ड टोरंटोला झालं. तर ही सगळी अवॉर्ड आपल्याकडे आपल्या फिल्म सिटीमध्ये व्हायला पाहिजे. कलाकार आपले, कला आपली, अवॉर्ड बाहेर होतात.
ही कोडॅक गॅलरी आहे जिथे ग्रॅमी आणि ऑस्कर अवॉर्ड होतात. आपणही अशा प्रकारचं एक कन्व्हेन्शन सेंटर करू शकतो जिथे आपण आपलेच अवॉर्ड नव्हे तर बाहेरच्या लोकातल्या लोकांना देखील इथे अवॉर्ड करण्याकरता प्रोत्साहन देऊ शकतो. ही मुंबई शहराची स्ट्रेंथ आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला आहेत, या सगळ्या गोष्टी होण्यासारख्या आहेत. ह्याच्यामध्ये अनेक उपक्रम हातात घेण्यासारखे आहेत. नेहमी साहेबांबरोबर चर्चा होते, ह्याच्यापेक्षा अनेक आयडिया त्यांच्या डोक्यांमध्ये. हा त्यांचा जिव्हाळ्याचा आवडता विषय आहे. आणि पर्यटनामध्ये एवढी स्ट्रेंथ आहे की एक पर्यटक आला तर तो पंधरा जणांना एम्प्लॉयमेंट जनरेट करतो आणि पर्यटनामधनं बरंच काही होऊ शकतं, कारण तो जेव्हा येतो तेव्हा तेव्हा एका चांगल्या मूडमध्ये असतो. त्यामुळे त्याची जी मैत्री होते, त्याला जी एक बांधिलकी होते, हे सगळ्या जगभरात आज प्रूव्ह झालेलं आहे. आपल्याकडे पण आपण ते करणं फार आवश्यक आहे. ह्या सगळ्या स्लाइड्सवरनं आपल्याला आढावा आला असेल की किती पोटेन्शियल आपल्याकडे आहे, ते फक्त रिअलाईज करणं फार महत्त्वाचं आहे. आता त्याच्या कसं पुस्तिकेमध्ये दिलेलं आहे सं संपूर्ण ॲक्शन प्लॅन, पण मी एक क्विक ओव्हरव्ह्यू घेतो की असा विचार आहे की टी थ्री म्हणजे टुरिझम टास्क टीम तयार करायची आणि एक मास्टर प्लॅन तयार करायचा टुरिझमचा. प्रायोरिटायझेशन केलं पाहिजे, कुठची गोष्टी आधी घ्यायच्या, कुठच्या गोष्टी नंतर घ्यायच्या, कारण सगळंच काही एकत्र करता येणार नाही. बजेट इस्टॅब्लिश करायला पाहिजेत. त्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित ट्रान्सपोर्टेशन असलं पाहिजे, रस्ते, रेल, त्याचप्रमाणे एअर स्ट्रिप्स तयार करायला पाहिजेत की जेणेकरून ह्या सगळ्या पर्यटन स्थळांकडे जाता येईल. इन्फ्रास्ट्रक्चर अतिशय महत्त्वाचं आहे. बऱ्याच ठिकाणी चांगले स्पॉट्स आहेत पण तिकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही. पाणी पुरवठा, वीज पुरवठा, उपहारगृहांची व्यवस्था केली पाहिजे. तिथल्या डी सी रोलमध्ये इन्सेंटिव्ह दिले गेले पाहिजेत. आज आपल्याकडे पर्यटन प्रमोट करण्याकरता विकास नियमावली नाही आहे. म्हणजे पर्यटन प्रमोट करण्याकरता सगळीकडे विकास नियमावली आहे, त्याला इन्सेंटिव्ह दिले जातात. त्याच्यामध्ये पाच वर्षाचा, दहा वर्षाचा, पंधरा वर्षाचा, पंचवीस वर्षाचा विजन प्लॅन तयार केला जातो, तेव्हाच ही पर्यटन स्थळं निर्माण होतात. म्हणजे ब्रिटिशांच्या काळी त्यांनी त्यांच्या विरंगुळाकरता जी काही बघितल्या त्या गोष्टीच हिल स्टेशन आजपर्यंत आपल्याकडे आहेत, आपणही करू शकतो. त्याचप्रमाणे देशभरातल्या, जगभरातल्या हॉस्पिटॅलिटी ब्रँडना, सगळे जे फाईव्ह स्टार, सेवन स्टार आपल्याकडे आपले ब्रँड्स आहेत, ताज आहे, ऑबेरा आहे, या ब्रँड्सना इथे आकर्षित करून त्यांची रिसॉर्ट्स, त्यांची संकुलं तिकडे तयार करणं, त्यांच्याबरोबर पब्लिक.